नमस्कार, मी कमलेश तुकाराम सावंत. आपला भाऊ, आपला दाऊ Vijay Lipare यांचा अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला एक्कावन्न वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने Vijay Lipare आपल्या दाऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपणा सर्वांना माहिती आहे, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांचं मोठं योगदान आहे. लवकरच त्यांना इलेक्शनचं तिकीट मिळो. बाकी विजय हा आपलाच आहे. आणि एक गोड आठवण तुम्हाला सांगतो, पत्राचाही एकांका स्पर्धा व्हायच्या, आम्ही त्यात एकांका सादर करायचो आणि प्रत्येक एकांका स्पर्धेच्या वेळेला Vijay Lipare आमचा दाऊ आम्हाला पर्शियन दरबार भायखळा येथे मेजवानी द्यायचा, जेवणाची मेजवानी द्यायचा. असा हा अन्नदाता, त्याचा हा एक्कावन्न वाढदिवस. त्यानिमित्ताने माझ्याकडून पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.